आज छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यालयात आपण जिल्हा परिषदेच्या या विभागात येणाऱ्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या सीओना आपण बोलवलं होतं. त्याच्यासोबत काही अधिकारी होते, विभागीय आयुक्त होते, आमचे सचिव ग्रामविकास खात्याचे होते. आणि आज आम्ही जिल्हा परिषदेच्या कामकाजाचा आढावा घेतला. त्यामध्ये आमची प्रायोरिटी हेच होती की ज्या योजना केंद्र सरकारच्या आहेत, ज्या योजना राज्य सरकारच्या आहेत, त्याची अंमलबजावणी, त्याच्यामधल्या अडचणी आणि त्या अडचणीवर कसा मार्ग काढता येईल या संदर्भातही आमची चर्चा झाली. यामध्ये जिल्हा परिषद स्तरावर ज्या ज्या योजना आहेत त्याची सद्यस्थिती आम्ही जाणून घेतली आणि ती जाणून घेत असताना त्याचा रिपोर्ट कार्ड म्हणजे रिपोर्ट काय आहे हेही आम्ही समजून घेतलं. आणि त्यामध्ये ज्या ठिकाणी काही जिल्हा परिषदांनी खूप उत्तम काम केलेलं आहे, काही ठिकाणी काही अडचणी आहेत, त्या अडचणी सोडवण्यासंदर्भात विषय घेतला. खास करून आजच्या बैठकीमध्ये प्रधानमंत्री महोदयांचा जो सगळ्यात महत्त्वाची योजना आहे आणि ती योजना आहे की माझ्या देशातल्या प्रत्येक गरजू लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेतनं आवास मिळालं पाहिजे, घरकुल मिळालं पाहिजे, ही जी योजना आहे त्या योजनेच्या संदर्भात आम्ही पाठीमागच्या दोन हजार सतरापासून बावीसपर्यंतचा आढावा आम्ही घेतला. साधारण सव्वा दोन लाखाच्या आसपास घरकुलं मंजूर झाली होती की पाठीमागच्या जवळजवळ सहा वर्षामध्ये, आणि त्याचा पूर्णत्वाच्या दृष्टिकोनातनं झालेलं काम आम्ही बघितलं. जवळजवळ नव्वद टक्के घरकुलांची कामं पूर्ण झालेली आहेत. त्यातल्या जवळजवळ चोवीस हजार घरकुलांची कामं अजून बाकी आहेत, त्यातल्या अडचणी आहेत, त्या अडचणी समजावून घेतल्या आणि सीओना सगळ्या सीओना आम्ही टार्गेट दिलेलं आहे की ही घरकुलं किती दिवसात पूर्ण झाली पाहिजेत आणि त्या संदर्भात त्यांनी पॉझिटिव्हली ते घेतलं आहे. आणि येणाऱ्या महिना दोन तीन महिन्याच्या कालखंडामध्ये यातली जवळजवळ आम्ही बहुतांशी घरकुलं पूर्ण करू आणि जे कधीच न होण्यासारखी काही गोष्टी आहेत, विस्थापित झालेली लोकं काय असेल त्याही संदर्भात आम्ही माहिती ते घेतील आणि ती घरकुलं पूर्णत्वाला जातील. त्यासोबत एक महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे, आता आपण ऐकलं की सहा वर्षामध्ये दोन लाख चोवीस हजार घरकुलांना मान्यता मिळालेली होती आणि चालू वर्षी Maharashtra नं आजपर्यंतच्या इतिहासात कधी नव्हतं एवढं उद्दिष्ट Maharashtra ला केंद्र सरकारनं दिलेलं आहे आणि मुख्यमंत्री मोदयांनी त्यासाठी खूप प्रयत्न केले. मुख्यमंत्री मोदयांची मीटिंग बैठक झाली आणि वीस लाख घराचा उद्दिष्ट म्हणजे घरकुलाचं उद्दिष्ट Maharashtra ला दिलं आहे आणि जे न भूतो न भविष्यती आहे, म्हणजे सहा वर्षात दिलेली घरकुलाची संख्या आहे त्यात एका वर्षात दिलेल्या घरकुलाची संख्या त्याच्या दुपटीपेक्षा जास्ती आहे. व या घरकुलांच्या मान्यतेचा विषय आज आमच्या याच्यावर होता. त्या घरकुलांना आम्ही येणाऱ्या दहा ते बारा दिवसामध्ये त्यातल्या जवळजवळ शंभर टक्के घरकुलांना मंजुरी देण्याचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागाचा आज आम्ही आढावा घेतला आणि त्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्के काम आमचं शिव सगळ्या शिवोनी कंप्लीट केलेलं आहे आणि आता राहिलेल्या उर्वरित मंजुऱ्यांनाही येणाऱ्या दहा दिवसामध्ये त्या शंभर टक्केपर्यंत जाईल आणि त्यासोबत येणाऱ्या दहा दिवसामध्ये किमान नव्वद किमान पन्नास टक्के म्हणजे किमान दहा लाख घरकुलांचा पहिला हप्ता हा लाभार्थीच्या अकाउंटवर देण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तशा सूचना केलेल्या आहेत. तोही काम आमचं अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि हा एक असा कार्यक्रम असेल की जो गावागावामध्ये उत्सव साजरा करण्यासारखा कार्यक्रम असेल, ज्यामध्ये प्रत्येक गावात किमान सत्तर लाभार्थी घरकुलाचे लाभार्थी आहेत. तेव्हा कधी न भूतो न भविष्य अशा पद्धतीचं काम आहे आणि प्रत्येक गावामध्ये आम्ही तो प्रोग्राम उत्सवाच्या स्वरूपात आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतोय. लखपती दिदी बचत गटाचं काम, शेतकरी उत्पादक गटाचं काम, प्रभाग संघाचं काम याचाही आम्ही आढावा घेतला. या संदर्भात खूप चांगलं काम होताना दिसतंय, पण याच्यामध्ये खूप काम अजून करण्याची आवश्यकता आहे. सगळे सी ओ नवीन आहेत आणि यंग आहेत, त्यांच्याकडून आम्हाला काय वेगळ्या कामाची अपेक्षा आहे त्या संदर्भात आमची चर्चा झाली आणि त्यांनीही त्या संदर्भात पॉझिटिव्ह घेतलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम जो एक आणखी एक आहे, लखपती दीदी. माझ्या देशातले भगिनींना स्वतःच्या पायावर उभं करत असताना तिचं उत्पन्न किमान वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या वरती असावं आणि त्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करून त्या महिला भगिनीला सपोर्ट करणं, त्याला मोटिवेट करणं, त्याला बँकेकडून भांडवल उपलब्ध करून देणं, अशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही राबवतोय. तोही कार्यक्रम मला वाटतं उद्दिष्टाप्रमाणे चालू आहे, पण उद्दिष्टाच्या पुढे जाऊन आम्हाला आणखीन काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यासाठी आम्ही सगळ्या बँकांशी चर्चा करून जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा योजनेमध्ये सहभागी करून लखपती करण्याचा निर्णय घेतोय. अशा अनेक गोष्टीवर सा चर्चा आमची झालेली आहे. याच्यामध्ये आमच्या बचत गटाचे काही महिला काम करतायत आणि मी बघितलं की जिल्हा राज्यात बघतोय आणि इथं तर खूपच नवनवीन उपक्रम इथंही राबवलेले आहेत. तर महिला खूप आता खाद्यपदार्थाच्या पलीकडे जाऊन बचत गटाच्या माध्यमातून व्यक्तिगत याच्यावर खूप चांगले प्रोडक्ट बनवत आहेत आणि त्याचा खूप चांगलं मार्केटिंग करतायत. त्याही संदर्भात आम्ही आढावा घेतला आणि आम्ही सरसच्या माध्यमातून जिल्ह्याला आम्ही एक्झिबिशन घेतो, त्यातून महिलांच्या या तयार उत्पादनाला आम्ही मार्केट तयार करून देतो आणि चार दिवसाच्या त्या कार्यक्रमामध्ये किमान पन्नास, साठ, सत्तर लाखाचं महिलांचा तयार केलेल्या उत्पन्नाचं मार्केटिंग होतं आणि त्यातून महिलांना उत्पन्न मिळतं. आणि हा विषय आम्ही बघितल्यानंतर एक लक्षात आलं की या महिलांना जर कायमस्वरूपी मार्केट आपण तयार करून दिलं सुरुवातीला जिल्हा लेवलला, तर यातून खूप महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल आणि खूप त्यांनी तयार केलेल्या जे उत्पादन आहे त्यांना मार्केट मिळेल. म्हणून आम्ही प्रत्येक जिल्ह्याला एक उमेद मॉल बांधण्याचा आम्ही नव्यानं आम्ही संकल्प केलेला आहे आणि तो एक मॉडेल म्हणून, प्रोजेक्ट म्हणून आम्ही आता येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही तो घेतोय. आणि प्रत्येक जिल्ह्याला किमान स्वतःच्या जागा मोक्याच्या ठिकाणी आहेत त्या जागा आयडेंटिफाय करायला सांगितल्या आहेत, त्याचं मॉडेल तयार करायला सांगितलं आहे आणि त्यातून एक महिलांसाठी एक कायमचं मार्केट तयार होईल तीनशे पासष्ट दिवसाचं आणि त्यातून खूप क्रांती होईल की महिलांच्या जीवनामध्ये बदल घडेल आणि जो महिलांना लखपती बनवण्याचा जो प्रोग्राम आहे तोही पुढे जाईल. असे अनेक प्रोग्राम आम्ही सांगितले. काही सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता की सात कलमी कार्यक्रम मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला आहे, त्यामध्ये सगळे ऑफिस डिजिटलाइज झाली पाहिजे त्याचा विषय तर आहेच. त्याच्यासोबत ऑफिसमध्ये स्वच्छता असेल, ऑफिस सुंदर ऑफिस असली पाहिजे त्या संदर्भात असेल आणि ऑफिस सुंदर असताना आलेल्या लोकांचा ना कसं लोकांना सामोरं गेलं पाहिजे, त्यांचे प्रश्न ऐकून घेतले पाहिजेत, त्यासोबत आलेल्या लोकांची बसण्याची व्यवस्था असली पाहिजे, पाण्याची व्यवस्था असली पाहिजे. जो आमचा अधिकारी लोकांना भेटण्यासाठी वेळ देतोय त्याचा त्याच्या ऑफिसच्या दर्शनी भागावर त्याचे पाटी असली पाहिजे आणि ते असताना जो वेळ लोकांसाठी अधिकारी देणार आहेत त्या वेळेत लोकांना त्यांनी भेटलं पाहिजे, याही संदर्भात आमची चर्चा झाली. आणि त्यासोबतच अनेक कामं अशी आहेत की जी बी डी ओ स्तरावरचे आहेत, अनेक कामं अशी आहेत की जे सी ओ स्तरावरचे आहेत, त्याही कामासंदर्भातला जो विषय आहे तो मेजर लोकं आमची जे आहेत ते मंत्रालयामध्ये येतात. जे काम इथलं आहे त्या अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिल्या आहेत की जे काम आपल्याकडे होण्यासारखं आहे ते मंत्रालयात येऊ नये. अशा अनेक विभागाचा अनेक गोष्टीचा आढावा आम्ही घेतला आणि त्यातून या छत्रपती संभाजीनगर विभागीय विभागामध्ये जिल्हा परिषदांचं आणि खास करून ग्रामविकास खात्याचं काम, लोकाभिमुख काम लोकांच्या पुढं कसं जाईल आणि ज्या योजना लोकांच्यासाठी आहेत त्या योजना लोकांच्यापर्यंत कशा पोहोचतील याचं नियोजन करण्यासाठी आजची ही विभागीय आढावा बैठक झाली. त्यामध्ये खूप साऱ्या चर्चा झालेल्या आहेत आणि मला वाटतं की सगळे अधिकारी आम्ही सगळे मिळून खूप चांगलं काम करू. खूप लॉंग लॉंग.